SWPच्या 6 डे सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की SWP कोणासाठी आहे. SWP ही प्रत्येकासाठी आहे. तुम्ही जर अर्निंग करत असाल किंवा अर्निंग करत नसाल तरी मी सगळ्यांना सांगेल की ॲटलिस्ट एकदा तरी तुम्ही SWP मध्ये पैसे टाका. जमत नसेल तर ॲटलिस्ट 1 लाख रुपये टाका, त्याच्यावर महिन्याला 700 रुपये इन्कम घ्या, पण घेऊन बघा, कारण तुम्हालाही कळेल की ही गोष्ट नेमकी कशी वर्क करते. तुमच्याकडे मोठा पैसा असेल किंवा प्रॉपर्टीचे पैसे येतील, तुमचे रिटायरमेंटचे पैसे येतील, तेव्हा ॲक्च्युली हे मोठे पैसे आपण इथे टाकू शकतो का याचा कॉन्फिडन्स तुम्हाला येईल. मला तुम्हाला असं सांगायचंय की तुम्हाला प्रत्येक गोष्टी टेस्ट घेतल्याशिवाय तुम्हाला त्याचा इफेक्ट येणार नाही. हीच टेक्निकली जेव्हा तुम्ही रिटायरमेंट घेता, जेव्हा तुम्हाला मंथली इन्कमची गरज आहे, तेव्हा SWP सुरू करायला पाहिजे. पण मला असं वाटतंय की ट्राय करायला काय हरकत आहे. सो तुम्हाला सुद्धा अशीच SWP मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर कमेंटमध्ये कनेक्ट लिहून पाठवा, फॉर्म भरून पाठवा, आमची टीम तुम्हाला नक्कीच कनेक्ट करेल आणि तुमची SWP करून घेईल. अशाच उपयुक्त रील आणि व्हिडिओसाठी स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. Have abundant life. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.